Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी दिवाळीनिमित्त अगदी भन्नाट अशी तुम्हाला मी आयडिया देणार आहे. ही आयडिया तुम्ही नक्कीच या दिवाळीमध्ये ट्राय करू शकता आणि खूपच सक्सेस होती ही. अख्ख्या रात्रभर तुम्ही फक्त पाणी टाकून हा दिवा लावू शकता. आपण नेहमी दिवाळीमध्ये भरपूर सारे दिवे तर लावतोच, तर अशा पद्धतीने तुम्ही पाणी टाकून फक्त दिवा एक सात ते आठ तास जळू शकतो. तर चला यासाठी काय काय करायचे ते आपण पाहून घेऊयात. तर इथे पाहू शकता एक पाच ते सहा तास इथे मी दिवा पूर्ण पेटून घेतलेला होता आणि छान पाणी देखील यातलं सुकलेलं आहे. अशाच पद्धतीने आता आपल्याला पुढे प्रोसेस करायची आहे. तर इथे मी जे नॉर्मल आपण मातीचे दिवे घेतो ते दिवे घेतलेले आहे. तुमच्याकडे जर मोठे दिवे असतील तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. हे एक अगदी लहान दिवे आहे तर हे तीन ते चार तास किंवा चार ते पाच तास देखील लागू शकतात. जर तुमचे दिवे मोठे असतील तर ते सात ते आठ तास देखील असेच पेटत राहू शकतील. तर इथे आपल्या घरातल्या ज्या वाती असतात, ज्या आपण देवघरामध्ये वापरतो त्याच वाती इथे घेतलेल्या आहेत मी. जास्त पातळ देखील ह्या वळायच्या नाही आपल्याला, थोड्याशा मीडियम साईजमध्ये वळायच्या आहेत. जशा आपण दिवा लावायला वळतो तशा वळायच्या नाही आहेत, थोड्या जाडसरच इथे वळून घ्यायच्या आहेत आणि पुढचं टोक थोडंसं असं निमुळतं करायचं आहे. ही पद्धत तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. या दिवाळीमध्ये अशा पद्धतीने दिवे लावले तर खूपच छान. आणि तर इथे मी दोन दिवे केलेले आहेत, म्हणजे दोन वाती करून घेतलेल्या आहेत. तुम्ही जेवढे दिवे लावणार असाल तेवढे दिवे इथे वापरू शकता. आता दुसरी वात देखील त्याच पद्धतीने इथे मी तशीच करून घेणार आहे. थोडीशी जाडसर ठेवायची आहे, जास्त पातळ देखील करू नका. आणि जर तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. आता इथे पाहू शकता आपले दोन्ही दिवे तयार झालेले आहेत. सुरुवातीला ह्या वाती आपण सध्या काढून घेऊया आणि यामध्ये मी पाणी ओतणार आहे. तर इथे मी लोट्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण यामध्ये ओतून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता हे पाणी आहे, आपण तेलाचा वापर इथे नाही केलेला, फक्त पाणी आहे. तर इथे जर तुमचे दिवे मोठे असतील तर तुम्हाला थोडं जास्त पाणी लागू शकतं. हे दिवे अगदी लहान आहे त्यामुळे मला एक दोन ते तीन चमचे पाणी लागलेलं आहे. तर इथे पहिल्या दिव्यात मी तीन एक चमचे आणि दुसऱ्या दिव्यामध्ये देखील दोन तीन चमचे पाणी घालून घेतलं होतं. आता ज्या वाती आपण घेतलेल्या होत्या त्या फक्त तेलामध्ये आपण भिजून घेऊया. फक्त तेलामध्ये बुडून घ्यायचे आहेत आपल्याला.
आणि पाण्यामध्ये म्हणजेच दिव्यामध्ये आपण ती वात ठेवून देऊया. जर तसं आपल्याला जर नुसतं तेलाचा दिवा लावायचा असेल तर जवळजवळ एक ते दीड पळी तेल लागू शकतं एकाच दिव्याला. पण अशा पद्धतीने तुम्ही दिवा नक्कीच ट्राय करून बघा आणि हा दिवा जास्त वेळ ज जळतो देखील. आता दुसरा दिवा देखील मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही दिवे आपले तयार झालेले आहेत. आता यामध्ये आपण अगदी हलकंसं म्हणजे ना दोन ते तीन थेंबच तेल घालूया वरनं. अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे मी, फक्त दोन ते तीन चमचेच घातलेलं आहे. आणि हा चमचा देखील तुम्ही पाहू शकता खूप लहान चमचा आहे, जो आपला नॉर्मल पोहे खायचा चमचा असतो तो नाही आहे, खूपच लहान चमचा आहे. आता थोड्याशा पुढच्या साईडने आपण वात पिळून घेऊया, म्हणजे वात पेटवायला सोपी जाते. तर आता आपण दिवा लावून घेऊया. या दिवाळीमध्ये असे दिवे तुम्ही नक्कीच लावून बघा आणि खूपच झटपट लागतात, जास्त तेलकट देखील दिवे होत नाही आणि नंतर जरी दिवे ठेवून द्यायचे असतील तरी ते तेलकट राहत नाही, अगदी कोरडे दिवे राहतात. त्यामुळे अशा पद्धतीने या दिवाळीमध्ये तुम्ही नक्कीच दिवे लावा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर अशा पद्धतीने वेगवेगळ्या टिप्स जर तुम्हाला लागत असतील तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.